भरधाव दुचाकी रिंगराेडवर आदळली, दोन जण जागीच ठार. भरधाव दुचाकी समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी तयार करण्यात आलेल्या रिंग रोडवर आदळल्याने दोन जण ठार झाले. ही घटना एकतीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजता मलकापूर पांगरा ते दुसरबीड रस्त्यावर हॉटेल सातबारा राजजवळ घडली आहे. शेख आरिफ शेख कादर वय पस्तीस, शेख अल्ताफ शेख अक्रम वय बावीस अशी मृतकांची नावे आहे. मलकापूर पांगरा. भरधाव दुचाकी समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी तयार करण्यात आलेल्या रिंग रोडवर आदळल्याने दोन जण ठार झाले आहे. ही घटना एकतीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजता मलकापूर पांगरा ते दुसरबीड रस्त्यावर हॉटेल सातबारा राजजवळ घडली. शेख आरिफ शेख कादर वय पस्तीस व शेख अल्ताफ शेख अक्रम वय बावीस अशी मृतकांची नावे आहे. साखरखेर्डा येथील शेख आरिफ शेख कादर व शेख अल्ताफ शेख अक्रम हे दोघे दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस बी जे चाळीस एकोणतीस या वाहनाने दुसरबीड येथे रिसेप्शनसाठी जात होते. दरम्यान दुसरबीड येथील हॉटेल सातबारासमोर अंदाज न आल्याने भरधाव वेगातील दुचाकी रिंग रोडवर आदळली. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला. सातबारासमोर समृद्धी महामार्गाच्या इंटरचेंजसाठी रिंग रोड बनवण्यात आलेला असून तेथे कोणतेच फलक दर्शवणारा नाही. त्यामुळे वाहन चालकांना रिंग रोडचा अंदाज येत नाही. दरम्यान या युवकांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिल्याचीही चर्चा आहे. पोलिसात तपासात अपघाताची माहिती समोर येणार आहे. घटनेची माहिती मिळताच किनगाव राजा पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेऊन मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सिंहगड राजा येथे रवाना केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि